अहो लय भारी, लय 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 भारी. गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी. धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी. लय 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 भारी, सुनबाई लय भारी.
भगवान साहेबांना फोन केला होता मगाशी मी की साहेब कुठे आहेत तुम्ही? तर ते म्हणले मी कंपनीत आहे. म्हणलं मॅडम जिंकायला आल्या मग उचलणार कोण? ते म्हणले नाही आज नाही उचलणार, नाही तर कंपनीवाले मला उचलतील.
निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
ज्ञानेश्वर नाव आहे, त्यामुळं आता ज्ञानेश्वरांना खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक अशी एक माऊली आहे की जी पुरुष जातीत जन्माला आली, पण आजपर्यंत साडेसात वर साडेसातशे वर्ष झाले, म्हणजे अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं संत ज्ञानेश्वर यांना प्रत्येक वारकरी, प्रत्येक माणूस हा माऊली नावानं ओळखतो. माहिती आहे सर्वांना? चला, thank you. उखाणा घ्या, राहिलाय महत्वाचा.
संसाररूपी गणित सोडवते शक्तीपेक्षा युक्तीने, रामचंद्र रावांचं नाव घेते प्रेमाने आणि भक्तीने.
नावातच राम आहे ना, त्यामुळं काही विषय नाही. प्रभू राम. तळ्यात मळ्यात टायमिंग वर घ्या. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात घरी. टाळ्या वाजवा. सर्वांनी टाळ्या वाजवा जोरदार. प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी पैठणी साडी. Open open. Rahul भाऊ उद्घाटन कर. वा वा, जोरदार. या ठिकाणी पैठणीचा मान प्रथम क्रमांकाचं या ठिकाणचं बक्षीस स्वराज्य सिटी सांस्कृतिक गणेशोत्सवाच्या निमित्तानं सादर केलेला आपण खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम पहिला आणि हा पहिल्या कार्यक्रमातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस निशा पवार यांनी या ठिकाणी घेतलाय. सर्व सोसायटीच्या वतीनं, गणेश मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचा आभार. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस निशा पवार यांना मिळालेलं आहे. इकडे बघा कॅमेरा, सगळे कॅमेरामॅन तुमच्याकडे बघतात. टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार.
लय भारी लय भारी सूनबाई लय भारी, लय भारी लय भारी सूनबाई लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.